नमस्कार, मी नेत्रा वैद्य. आपण बोलत आहोत आपल्या लाडक्या माय मराठी चॅनलवर. या चॅनलवर सध्या आपण manache Shlok आणि त्यावरील एक एक गोष्ट असं बघत आहोत. समर्थ रामदासांनी मनाच्या श्लोकामधून खरोखर मन घडवण्याचं काम केलं आहे. म्हणूनच चला तर मग मन घडवूया. आजचा मनाचा श्लोक आहे 24वा. रघुनायका वीण वाया शिणावे, जनासारखे व्यर्थ का वोसणावे, सदा सर्वदा नाम वाचे वसोदे, अहंता मनी पापिणी ते न सोदे. समर्थ रामदासांनी या श्लोकामध्ये सतत रामाचं चिंतन कर, सतत भगवंताचं चिंतन कर, नामस्मरण कर असं सांगितलं आहे. आणि व्यर्थ बडबड करण्यापेक्षा आणि अहंकार मनी बाळगण्यापेक्षा सतत नामस्मरणाचा सल्ला या श्लोकात समर्थांनी दिलेला आहे. या श्लोकावरील एक छोटीशी गोष्ट आपण बघणार आहोत. फाजील अहंकार नको, चांगदेव महाराज. चांगदेव महाराजांची ही गोष्ट आहे. चांगदेव महाराज म्हणजे चांगावटेश्वर असं त्यांना म्हटलं जायचं. योगी चांगावटेश्वर. ज्ञानेश्वरांच्या 13व्या शतकामध्ये योगी चांगावटेश्वर हे सिद्ध होऊन गेले. यांना सिद्धी प्राप्त झालेली होती. 1400 वर्ष तपश्चर्या करून आणि 14 वेळा मृत्यूला त्यांनी परतवून लावण्याचं त्यांच्याबद्दल सांगितलं जायचं. असे हे सिद्ध पुरुष याच काळात या सिद्धपुरुषांनी म्हणजे चांगावटेश्वरांनी संत ज्ञानेश्वरांची कीर्ती ऐकली होती. त्यावेळेला ज्ञानेश्वर केवळ 16 वर्षाचे होते. या ज्ञानेश्वरांना भेटण्याची इच्छा त्यांना उत्पन्न झाली. त्यांची कीर्ती ऐकून त्यांना भेटण्यासाठी त्यांनी ठरवलं. परंतु ज्ञानेश्वर हे केवळ 16 वर्षाचे होते आणि आपल्यासारखा सिद्ध पुरुष यांना कसा भेटायला जाणार हा अहंकार त्यांच्या मनात आला आणि त्यांनी ज्ञानेश्वरांनाच आपण आपल्याकडे बोलवून घेतले भेटण्यासाठी तर काय हरकत आहे म्हणून पत्र लिहिण्यास सुरुवात केली. पत्र लिहायला सुरुवात केली. त्याबरोबर ज्ञानेश्वरांना सुरुवातीला काय लिहावे, सुरुवातीचा मजकूर लिहिताना ज्ञानाने संपन्न आहे त्यामुळे याला चिरंजीव कसं लिहावं आणि नमस्कार लिहावा तर वयाने मोठा, हे वयाने लहान, तर काय लिहावे असा प्रश्न त्यांना पडला आणि शेवटी कोरच पत्र त्यांनी ज्ञानेश्वरांना पाठवलं. त्यांचा शिष्य ते कोरपत्र घेऊन ज्ञानेश्वरांकडे आला.
त्यावेळेला मुक्ताई एकदम बोलली, 14 वर्षे तपश्चर्या करूनसुद्धा कोरा तो कोराच हो हा. ज्ञानेश्वरांनी मात्र त्या कोऱ्या पत्रावर 65 ओव्यांचं एक सुंदर पत्र लिहिलं. ते पत्र घेऊन शिष्य चांगदेवांकडे आला. ते पत्र पाहून आणि वाचून चांगदेवांना मात्र आता यांना ज्ञानेश्वरांना भेटलंच पाहिजे, हा ज्ञानदेव, हा ज्ञाना कोण आहे हे पाहिलंच पाहिजे अशी इच्छा उत्पन्न झाली आणि त्यांनी त्यांना भेटायला जाण्यासाठी ते निघाले. वाजत गाजत व्याघ्रावर बसून, हातात नागाचा फणा घेऊन, असं मोठ्या सगळ्या शिष्यगणांसह ते वाजत गाजत निघाले. आता जेव्हा हे चांगवटेश्वर ज्ञानेश्वरांना भेटायला येत होते त्याच वेळेला ज्ञानेश्वर आपल्या तिन्ही भावंडांसह एका भिंतीवर बसलेले होते. आता एवढा मोठा योगी भेटायला येतो आहे. मुक्ताई म्हणाली, दादा आपण कसे सामोरे जाणार त्याला? त्यावेळेला ज्ञानदेव एकदम म्हणाले, एकदम भिंतीला उद्देशून म्हणाले, ए माय, एवढा मोठा योगी येतो आहे, त्याला सामोरं तर गेलंच पाहिजे, चल नेतेस का आम्हाला? असं म्हटल्याबरोबर भिंत चालू लागली. चालत येणारी भिंत समोर पाहून चांगदेव एकदम चकित झाले आणि त्यांचा अहंकार ताबडतोब निघून गेला. त्यांनी विचार केला की माझी तरी सजीवावर सत्ता आहे, मी सजीव प्राण्यांवर आपली सत्ता दर्शवतो, परंतु निर्जीवावरही सत्ता असणारा अर्थातच माझ्यापेक्षा मोठाच आहे. आणि ते त्यांच्या पायी लागले, त्यांनी त्यांना वंदन केले. अशा पद्धतीने चांगदेवांचा अहंकार समूळ नाहीसा करण्याचं ज्ञानेश्वरांनी काम केलं. मनाचा श्लोक 25. नको वीट मानू नको बोलण्याचा, पुढे मागुता राम जोडेल कैचा, सुखाची घडी लोटता सुख आहे, पुढे सर्व जाईल काही न राहे. श्रीराम. या श्लोकामध्ये समर्थ रामदास 2 वेळा नको म्हणतायत. काय नको तर कंटाळा करू नकोस. कशाचा? तर नाम घेण्याचा, माझं नामस्मरण करण्याचा, बोलण्याचा कंटाळा करू नको. जर बोलण्याचा कंटाळा केलास तर तुला निश्चितच दुःख प्राप्त होईल, कारण जे सुख आहे ते सुख फार अल्पकाळ राहणार आहे. सुखानंतर दुःख येऊन उभं राहणार आहे आणि त्यावेळेला मग तुला माझी आठवण होईल. त्यापेक्षा सुखातच तू माझं नाम घ्यायला सुरुवात कर, कंटाळा करू नकोस.
तरच खऱ्या अर्थाने भगवंताचे दर्शन तुला होणार आहे. अशा पद्धतीने या श्लोकानुरूप एक गोष्ट आपण बघणार आहोत. नामस्मरणाने मन स्थिर होते. नामस्मरणाचं महत्त्व या गोष्टीमध्ये दिलेलं आहे. रत्नाकर नावाचा एक डाकू किंवा गुंड असं दरोडेखोर होता. तो कर्माने, जन्माने जरी ब्राह्मण असला तरी कर्माने मात्र दरोडेखोर होता. त्याच्या परिस्थितीमुळे त्याला हा दरोडेखोराचा व्यवसाय पत्करावा लागला. त्याचा चरितार्थ भागवण्यासाठी तो दरोडेखोरी, चोरी करत असे, लूटमार करत असे. त्याच्याबद्दल असं म्हटलं जाईल की तो येणारा प्रत्येक व्यक्तीला ते लूटमार करून झाल्यावर ठार मारत असे आणि ठार मारल्यानंतर प्रत्येक व्यक्तीच्या नावे रांजणामध्ये एक खडा टाकत असे. असे 7 रांजण भरलेले होते. अशा पद्धतीने इतकी लूटमार आणि इतकी खून त्याने केलेले होते, इतके लोक त्याने मारलेले होते. याच दरोडेखोर ज्या वनामध्ये राहत होता त्या वनातून एकदा नारद मुनी चाललेले असताना त्याने पाहिले. त्यांच्यावर त्याने त्याची तलवार उगारली आणि आधी विचारलं, जे काही तुझ्याकडे असेल ते मला दे, नाही तर तुला मी मारीन. असं बोलल्याबरोबर नारद मुनी म्हणाले, माझ्याकडे जे आहे ते मी तुला द्यायलाच बसलो आहे, लगेच घे. माझ्याकडे दोनच गोष्टी आहेत, एक म्हणजे माझी वीणा आणि दुसरं म्हणजे माझं नाम. जे मी नारायणाचं नाम सतत घेतो ते नाम तू घे. त्याबरोबर असं बोलल्याबरोबर रत्नाकराला राग आला आणि रत्नाकर ताबडतोब म्हणाला की मला तुझी वीणा आणि नाम नकोय, तुझ्याकडे जे काही पैसा संपत्ती असेल ती मला दे. नारद मुनी म्हणाले, माझ्याकडे काहीच नाही, तू मला मारायला मोकळा आहेस, कधीही मारू शकतोस, परंतु मरणाऱ्याची शेवटची इच्छा विचारली जाते तसं माझी एक शेवटची इच्छा पूर्ण कर. तू जे काही करतोस, लूटमार करतोस, लोकांना मारतोस, हे तू पाप करतोस आणि या पापामध्ये जशी तुझी संपत्ती तू तुझ्या पत्नीला, कुटुंबाला देतोस, तसे या पापातही तुझं कुटुंब सहभागी आहे का, एवढा एक प्रश्न तू घरी जाऊन विचारून ये. तोपर्यंत मी इथेच थांबतो. रत्नाकराला शंका आली की नारद मुनी निघून जातील. तेव्हा ते म्हणाले, विश्वास ठेव, मी इथेच थांबतोय, तू जाऊन विचारून ये आणि त्याचं उत्तर मिळाल्यानंतर मी मरायला तयार आहे. रत्नाकर घरी गेला. त्याने पत्नीला विचारलं, माझी सारी संपत्ती तुझी आहे का? ती म्हणाली, हो, मी सारी संपत्ती जशी तुला देतो, पण ही संपत्ती कमवण्यासाठी मी जे पाप करतो त्या पापातही तू सहभागी आहेस ना?
त्यावेळेला मात्र पत्नी आधी निरुत्तर झाली आणि म्हणाली, तुम्ही कोणत्याही पद्धतीने संपत्ती मिळवली तरी मला चालेल, तुम्ही पाप करून संपत्ती मिळवता त्या पापात मात्र मी सहभागी नाही. त्यावेळेला रत्नाकर धावतच नारद मुनींकडे आला आणि त्याला खऱ्या अर्थाने पश्चाताप झाला. त्याच्या लक्षात आलं की आपल्या पापात कुणीही सहभागी नाही, आपल्या पापाचं, या पापकर्माचं फळ आपल्यालाच मिळणार आहे. त्याने त्यावर मार्ग विचारला, मी सन्मार्गाला लागतो, मला सन्मार्ग सुचवा, मला यातून बाहेर काढा. त्यावेळेला नारद मुनीने नामस्मरणाचं असं छान साधन त्याला सांगितलं आणि ते नामस्मरण करत करत इतके कित्येक वर्ष उलटून गेली. त्याच वनामध्ये परत नारद मुनी आले. त्यावेळेला या रत्नाकराभोवती वारूळ तयार झालेलं होतं. वारुळाला संस्कृतमध्ये वाल्मिक म्हटलं जातं आणि या वारुळातून त्याचा नवा जन्म झाला. तो पापाचरण सोडून चांगल्या मार्गाला, सत्मार्गाला, सन्मार्गाला लागला, म्हणून वाल्मिकी असं त्यांनी त्याचं नामकरण केलं, नवीन नाव दिलं. आणि हाच वाल्मिकी म्हणजे हेच वाल्मिकी ऋषी पुढे रामायणासारख्या महाकाव्याचे जनक झाले. आणि त्यांनी रामायण लिहिलेच नाही तर ते रामाच्याच मुलांकडून, लवकुशाकडून वधवूनही घेतले. अशा पद्धतीने महान एका दरोडेखोर वाल्या कोळीचा, रत्नाकराचा महान वाल्मिकी ऋषींमध्ये रूपांतर झाले. ते कशामुळे? नामस्मरणामुळे. तात्पर्य, अहंकार न बाळगता चांगले कर्म करत राहावे, इतरांविषयी चांगला विचार करावा, सतत देवाचं नामस्मरण व चिंतन करावे, म्हणजे वाईट विचार मनात येतच नाही. अशा पद्धतीने दोन छानशा गोष्टी आणि त्या दोन छान श्लोक आपण बघितले. आता पुढचा श्लोक आणि गोष्टींसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.